नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 1 डिसेंबर 2024. तर मित्रांनो, अडत दुकान गुणवंतराव दादा देशमुख. तर मित्रांनो, या ठिकाणी आज आपण बघणार आहे धाराशिव जिल्ह्यातील ढोकी या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, ढोकीमध्ये आज सोयाबीनला 4351 रुपये क्विंटल आज ढोकीमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यात.